पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त श्रीनिवास दांगट यांना नोकरीतून कमी करण्यात आलेलं आहे. परंतु यामागे नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत महानगरपालिकेचे उपायुक्त विठ्ठल जोशी सर आहेत. सर, खरं तर हे खूप मोठं प्रकरण आहे, मात्र त्यांना आत्ता म्हणजे दहा ते अकरा वर्षांनी त्यांना नोकरीतून कमी करण्यात आले. नेमकं कारण काय आहे आणि एवढा वेळ का लागला?
श्रीनिवास दांगट हे सहाय्यक आयुक्त म्हणून महापालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत होते. दोन हजार तेरा साली सरळ सेवेनं प्रशासन अधिकारी या पदावर त्यांची नियुक्ती झाली होती. खरं तर दोन हजार पाचच्या सामान्य प्रशासन विभागाच्या परिपत्रकानुसार अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर एखाद्या व्यक्तीला जर तिसरं अपत्य असेल तर त्याला शासकीय सेवेचा लाभच मिळत नाही आणि जर एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्याला अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर तिसरं अपत्य जर झालं तर त्याला सेवेतून कमी करण्याची तरतूद आहे. खरं तर दोन हजार तेरा साली जेव्हा श्री दांगट यांची नियुक्ती झाली त्यावेळी त्यांना ज्या आवश्यक त्या कागदपत्राच्या पूर्तता करणं गरजेचं आहे त्यामध्ये छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र त्यांनी देणं आवश्यक होतं. परंतु असं कागदपत्रावरून दिसतंय की त्यांना अनेकदा मागणी करून सुद्धा त्यांनी छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सादर केलं नव्हतं. त्याच्यामुळं ही गोष्ट नंतर लक्षातच आली नाही की यांना तिसरा अप म्हणजे यांनी हे छोटं कुटुंबाचं प्रमाणपत्रच दिलेलं नाही. परंतु जेव्हा त्यांच्याविरुद्ध एक तक्रार प्राप्त झाली, साधारण दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान ही तक्रार आली. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि प्राथमिक चौकशीमध्ये तथ्य आहे म्हणल्यानंतर श्री दांगट यांची खातेनिहाय चौकशी केली. खातेनिहाय चौकशीमध्ये त्यांना त्यांचं म्हणणं मा मांडण्याची ही योग्य ती संधी देण्यात आली होती आणि सर्व पुराव्याच्या आधारे हे सिद्ध झालं की श्री दांगट यांना तिसरं अपत्य हे दोन हजार अकरा साली जन्मलेलं आहे, म्हणजे दोन हजार सहा नंतरच आहे. त्यामुळं त्यांना सेवेतून कमी करण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागला आणि तो आयुक्त शेखर सिंग साहेबांनी घेतलेला आहे.
नाही, परंतु ही सगळी प्रक्रिया होण्यासाठी दहा ते अकरा वर्ष लागलेले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा तक्रार करण्यात आली त्यानंतरही वेळ लागला. सध्याचे जे आयुक्त आहेत शेखर सिंह यांनी त्यांना पाठीशी घातलं.
नाही, यामध्ये असं आहे की एकतर विभागीय चौकशीची प्रक्रिया जी आहे ती अतिशय जटिल आणि किचकट स्वरूपाची आहे. साधारण विभागीय चौकशीचं कामकाज पूर्ण व्हायला एक साधारण वर्षभर लागलं. परंतु जेव्हा ते दोषी ठरले विभागीय चौकशीमध्ये, खरं तर तिसरा अपत्य असल्याचं त्यांनी विभागीय चौकशीमध्ये मान्यच केलेलं आहे. त्यानंतर शेखर सिंग साहेबांनी आयुक्त म्हणून त्यांना कमी करण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु आपल्याला जर माहीत असेल तर वर्ग एक आणि दोन चे अधिकारी जर असतील तर हे अधिकाऱ्यांची अपॉइंटिंग अथॉरिटी जी आहे ती जनरल बॉडी आहे आणि आपल्याला माहिती आहे की गेली तीन वर्ष महासभा ही अस्तित्वात नाही, प्रशासक हेच महासभा म्हणून काम करतात. त्यावेळी माननीय आयुक्तांना एकतर आयुक्त म्हणून त्यांना कमी करण्याचा निर्णय घेतला आणि जनरल बॉडीत पुन्हा त्यांना कमी करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करणं, अशा दोन्ही जबाबदाऱ्या आयुक्तांकडे होत्या. एकच निर्णय दोन ठिकाणी, दोन अथॉरिटी वेगवेगळ्या, पण व्यक्ती एकच, असं साधारण तांत्रिक अडचण निर्माण झाली होती. आणि ते जर केलं असतं तर नैसर्गिक न्याय तत्वानुसार ते झालं नसतं. म्हणून आयुक्त साहेबांनी यामध्ये उच्च न्यायालयाच्या विधिज्ञांचे अभिप्राय मागितले. त्यालाही थोडासा वेळ गेला. जेव्हा उच्च न्यायालयाच्या विधिज्ञांचा अभिप्राय आम्हाला प्राप्त झाला की आपण असा निर्णय घेऊ शकता, त्या क्षणी श्री दांगट यांना नोकरीतून कमी करण्याचा निर्णय झालेला आहे.
खरं तर दोन हजार तेराला ते नोकरीमध्ये रुजू झाले तेव्हा आपल्याकडं सगळी माहिती असताना देखील तात्काळ ऍक्शन घेणं गरजेचं होतं, काही महिन्यांनी काही वर्षांनी, मात्र ते तसं झालं नाही.
नाही, हे खरं आहे की त्यांनी छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र दिलं नव्हतं, त्यासाठी त्या काळी त्यांना बऱ्याचशा नोटीस पत्र वगैरे दिल्याचं दिसतंय, परंतु त्यांनी ते सादर केलं नाही आणि दरम्यानच्या काळामध्ये मग त्याचा फॉलोअपही राहून गेला. मात्र या तक्रारीनंतर ही बाब जेव्हा समोर आली त्यावेळी मग सगळी प्रक्रिया पूर्ण करून आता त्यांना सेवेतून कमी करण्याचा निर्णय झालेला आहे.
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असे अनेक प्रकरणं असल्याचं बोललं जात आहे, त्याबाबत तुम्ही काही खात्रीशीर तपास करणार आहात का किंवा चौकशी करणार आहात का?
निश्चितपणानं की आता हे प्रकरणानंतर काही तक्रारी प्राप्त होत आहेत. एका दुसरी तक्रार आता लेखी स्वरूपात प्राप्त झालेली आहे. अशा जेवढ्या म्हणून तक्रारी येतील, कारण त्यांनी रेकॉर्डवर ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी एक किंवा दोनच अपत्य दाखवली त्यांना आपण केवळ शंका म्हणून काही विचारू शकत नाही. परंतु जर अशा स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त झाल्या तर तात्काळ त्याची चौकशी केली जाईल आणि चौकशी अंती कायद्यानुसार जो निर्णय घेणं अपेक्षित आहे तो घेतला जाईल.
तर समाज विकास विभागाचे जे सहाय्यक आयुक्त आहेत श्रीनिवास दांगट यांना सेवेतून कमी करण्यात आलेलं आहे. परंतु त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये जे अशा पद्धतीचे अधिकारी असतील ज्यांना तीन अपत्य आहेत त्यांची देखील चौकशी होणार असल्याचं उपायुक्त विठ्ठल जोशी यांनी सांगितलेलं आहे. परंतु वंशाला दिवा हवा म्हणून आणि हाच वंशाचा जो दिवा आहे तो वडिलांसाठी कुठेतरी एक अधोगतीच्या दिशेनं घेऊन जाताना दिसत आहे. तिसरं अपत्य असल्यानं दांगट यांना त्यांच्या नोकरीला मुकावं लागलेलं आहे. कॅमेरामन गोपाल हरणेसह श्रीकृष्ण पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.